आपण बघत आहात डिजिटल इंडियाचे डिजिटल न्यूज, ठाम मत मराठी न्यूज. धुळे चितोड परिसरात खंडेराव महाराज यात्रा उत्सव दरवर्षी मोठ्या धुमधडाक्यात साजरा केला जातो. यावर्षी देखील यात्रा उत्साह समितीचे अध्यक्ष गौतम पगारे यांच्या नेतृत्वाखाली हा उत्सव अनोख्या स्वरूपात साजरा झाला, ज्यामुळे भक्तांची संख्या आणि उत्साह नेहमीप्रमाणे गगनाला भिडला. सव्वीस जानेवारी रोजी महाआरती करत महाभंडाराच्या कार्यक्रमाने यात्रेला सुरुवात झाली, जिथे लाखो भाविकांनी एकत्र येत भंडाऱ्याचा लाभ घेतला आणि आणि संपूर्ण परिसर भक्तिमय वातावरणात बहरला. सायंकाळी जागरण गोंधळ कार्यक्रमाने सर्व वयाच्या लोकांना एकत्र आणले, ज्यामुळे कार्यक्रमाची रंगत वाढली. संपूर्ण उत्सवात सत्तावीस जानेवारी रोजी रात्री आठ वाजता खानदेशी कलावंतांचा अनोखा लाईव्ह कार्यक्रम होणार असून, ज्यामध्ये प्रसिद्ध अभिनेता विनोद कुमावत, अभिनेत्री कावेरी पाटील, संगीतकार समीर शेख, गायक भैया मोरे, लोकप्रिय गायिका मेघा मासुळे यांचा समावेश आहे. अठ्ठावीस जानेवारी रोजी गायक व पोवाडा किंग शाहीर रामानंद उगले यांचा शिवाजी महाराजांच्या चरित्रावर आधारित पोवाडा सादर केला जाणार आहे. यात्रा समिती अध्यक्ष गौतम पगारे यांनी सर्व भाविकांना आणि धुळेकरांना सहभागी होण्याचं आवाहन केलं आहे, कारण हा उत्सव त्यांच्यासाठी एक महत्त्वपूर्ण आणि आनंददायक अनुभव आहे. त्यांच्या नेतृत्वाखाली ही परंपरा धुळ्यातील लोकांच्या जीवनशैलीत एक आशा आणि स्फूर्तता आणत आहे. खंडेराव महाराजांच्या दर्शनाचा लाभ घेण्यासाठी सर्वांनी हजर राहावे असे आवाहन देखील करण्यात आले आहे. यावेळी गौतम भाऊ पगारे, गंगाराम गवळी, बापू गवळी, सिद्धाप्पा गवळी, योगेंद्र बोरसे, धर्मा गवळी, योगेश गवळी, अमर नवणे, बापू मराठे, राजेंद्र दराडे, बंडू सरगे, गणेश नेमाणे, सागर शिंदे, ॲडव्होकेट विशाल साळवे, ॲडव्होकेट संतोष जाधव आदी उपस्थित होते. ठाम मत मराठी न्यूजसाठी सोपान देसले, धुळे.
शंभर वर्षापूर्वीचं चितोड रोड या ठिकाणी खंडेराव महाराजांचं अस्तित्व आहे. त्याच्या समोरच एक समाधी आहे. ती समाधी आजच्या या काळातल्या सत्तर ते ऐंशी वर्षातल्या लोकांनाही माहीत नाही, पण पूर्वीचे लोक सांगून गेले की ही जी भगत म्हणून या मंदिराचं नाव दिलं गेलेलं आहे. अनेक वर्षापासून या मंदिराच्या ठिकाणी यात्रा उत्सव सव्वीस तारखेला केला जातो. नवीन या मंदिराचं जीर्णोद्धार झालं, त्या निमित्तानं आज तिसरा वर्ष पूर्ण होत आहे. या तिसऱ्या वर्षाच्या निमित्तानं आज भंडाऱ्याचं आयोजन केलेलं आहे आणि तीन दिवसाचा कार्यक्रम आपण परिसराच्या माध्यमातून आपण इथे आयोजित करत असतो. आणि आज या मंदिराचं अस्तित्व म्हटलं तर भगत मंदिर म्हणून पाहिलं जातं आणि या भग जिवंत समाधी इथं या भगतनी घेतलेली आहे आणि याचा सत्व म्हणून अनेकांना इथं त्यांचा जो नवस आहे तो नवस मानून घेतलेला आहे. त्या नवसच्या माध्यमातून त्यांची इच्छा पूर्ण झालेली आहे. त्याच माध्यमातून आम्ही या सव्वीस तारखेच्या रोजी खंडेराव महाराजांची यात्रा मोठ्या थाटामाटाने सादर करीत आहोत. आजच्या दिवसाला संध्याकाळी जागरण गोंधळ, उद्या सत्तावीस तारखेला अहिराणी कलाकार भैया मोरे, मेघा मुसळे यांचा कार्यक्रम आयोजित केला आहे. तिसऱ्या दिवशी अठ्ठावीस तारखेला शिवाजी महाराजांचं पवाडा, खंडेराव महाराजांचे गाणे रामानंद ओगले टी व्ही कलाकार यांना बोलवून हा कार्यक्रम असा या साजरा करीत असतो.
महाराष्ट्रातील ताज्या घडामोडींसाठी पाहत रहा ठाम मत मराठी न्यूज. तसेच आमच्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका.